सो गाईज, आता आपण आज बनवणार आहे पोपटी. पोपटी हा प्रकार तुम्हाला सर्वांना माहीत असेलच कदाचित, कारण कोकणामध्ये हा प्रकार थंडीच्या दिवसामध्ये केला जातो. तर आता तुम्ही बघू शकता, चिकन आपण मस्त धुवून घेतलेलं आहे एकदम साफ पाण्याने. त्याच्यामध्ये लाल तिखा मसाला, घरचे जे मसाले आहेत ते टाकलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये टाकत आहे चिकन 65 मसाला, त्याने चांगलीच खूप चव येते.
65 मसाला.
ते हे असतं.
मला आताच काय.
वास बघा, तिला आताच खावंसं वाटतंय, आता नाही नंतर.
हा बघा, हा आमचा शेफ आहे आजचा.
हा, संकेत साळवी.
म्हणजे
ही माझी आई, हा माझा बाबा.
माझं गोंधळ झाला रे आता.
हो साळवी साहेब, बोला काहीतरी दोन शब्द.
हा ना, गोंधळ घातला असतो, बाकी काय बोलू मी.
तर मित्रांनो, झालं असं की आम्हाला सर्व सामान आणायचं होतं आणि आम्ही काही सामान विसरलो होतो. तर त्यासाठी माझा भाऊ मला बोललं होतं की तू गोंधळ घातलास भावा. ठीक आहे, चला आपण पुढे बघूया काय अजून गोंधळ घातलाय तो.
हा, पोट म्हणजे भरपूर भरेल तू.
अरे एक पटली.
एका हातात दोन नाही मावत आहेत बघ.
शिरीन, कसं वाटतं तुला आज आपण पोपटी करते ते?
मी हे फर्स्ट टाइम खाणार आहे.
आणि फर्स्ट टाइम बघते पण ती.
हा.
तुला कसं वाटतंय का?
आम्ही फर्स्ट टाइम बनवतोय. मी आता पहिल्यांदा आज आम्ही पोपटी टेस्ट करणार आहोत की कशी असणार आहे चवीला.
सी.
त्या ही मॅरिनेशनसाठी द्या इकडे.
हे घ्या.
अरे टाक ना पटापट.
उय.
संपूर्ण सगळं दही पाहिजे ना.
बा.
हा, 1 किलोला भात झाला.
आपण कुकरला पण लावू शकतो.
ग ग ग ग.
ते लावतात काय काय, पण आपल्याला काय मग शेवटी
हे आपण कधीच बोलत होतो मागच्या वर्षी.
आला नाही ना, तुझ्या बाप्पाला सुट्टी नव्हती.
रडू आता हा हु हा हु नाही करायचं. करतील नाही तर हॅ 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 हॅ.
हा, त्याने केलं तर ह्याला मी आता मारणार ना
ग ग ग ग.
एक अंड.
शी.
बाब्या. ह्याचा हळू केला ना, मग ह्याच्या म्हणजे भांडणं होतील ना, मग लक्षात ठेव. मग बोलू नको माझ्या बाप्पाला का असं ओरडला वगैरे.
मी काय नाही बोलणार.
हा मग बस. आणि मग त्याचा भाव आला तर पप्पाचा भाव.
ए, काय टाकलं का आता?
अंड.
अंड.
घाबरली माणसं अंडा बोलल्यावर.
आधी आम्ही चिकन धुवून त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, नंतर बेडगी मसाला जो कलरचा मसाला असतो तो टाकला, चिकन 65 मसाला 2-3 पॅकेट तरी गेले, आलं लसूण पेस्ट गेले, थोडं दही अगदी नावाला थोडंसं चवीपुरतं, आणि एक अंड ते फोडून नंतर थोडंसं मीठ टाकले आणि आता हे मॅरिनेट केले आणि आता आम्ही हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
मिक्स कर.
साहेब तुम्ही काय बोलताय?
काय ना आता चवी चवी जेव्हा चव घ्याल तेव्हा मी सांगेन तुम्हाला माझा फीडबॅक.
हे
चल
तर गाईज आता आपलं चिकनला सगळे मसाले वगैरे लावून झाले आणि ते आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही दोघं भाऊ पेंडा आणायला गेलो होतो, शेणकुड्या आणायला गेलो होतो. आता हे तुम्ही बघताय ते आमच्या घराची बॅक साईड आहे पूर्ण. तर कारण आम्ही आमची जी बाग आहे ना तिकडं पूर्ण सेटअप केला होता पोपटी करायचा, कारण दुसरीकडे कुठे जागाच नव्हती. मग आता करणार कुठे, तर मग बागेमध्ये आम्ही पूर्ण सेटअप केला होता. हा बघा, हा आमचा बॅक साईड आहे, घराच्या पाठीमागचा रस्ता, आणि तिकडनं आपण त्या बागेत एंट्री करू शकतो. आता तुम्ही बघाल आम्ही ऑलरेडी सेटअप केलेला आहे तिथे. पेंडा आपल्या जागेवर ठेवून झाल्यानंतर माझ्या भावाला खूप जोश आला होता आणि त्यांनी जी बांबुड्याची पानं आहेत ती धुवायला सुरुवात केली.
बरोबर करेल, समजलं काय वहिनी?
हो
तुमच्यावर आहे, नवऱ्याला सांगा पाला खायला.
बरं सांगते.
ते आमचे मोठे बंधू आलेत पुण्यावरून पोपटी खायला
<laughs>
आणि हा आमचा मास्टर शेफ.
सौदीवरनं बोलवलं.
नाही, हा मारलाच राहतो.
ही आठवण राहील आपल्याला आहे ना हो?
हा, पहिल्यांदा पोपटी खाल्ले,
प्रिशा कसं वाटतंय? प्रिशा मजा येते?
मज्जा येते. काय माहिती आता कधी होणार आहे.
काय माहिती आता कधी होणार आहे
अजून 1-2 तास पकडून चालायचे.
हो, 2 तास.
हो मग
अजून.
लेट मटण येते.
बघ का मी
या बावट्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या, नको बोलतोय.
नको नाही नाही धुवून घ्यायचे. हा काय टाकतो नको बोलतोय.
आणि या तुरीच्या शेंगा पण धुवून घ्यायच्या.
प्रिशा आणि प्रिशाची मम्मी बटाटे कापायला बसले.
हे घे अगं, हे घे ना.
सिडू, तू साईडला हात साईडला घे तुझा.
हम्म. हम्म.
ह्या शेंगांसारखे अंडी यांना पण धुवून घ्यायची.
टॉर्च लाव, टॉर्च लाव.
आणि हा बघा, हा मटका असा घ्यायचा आपण.
मोबाईल.
तर आता आपण जे भांबोड्याची पानं धुवून घेतलेली आहेत ना, ती मडक्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायची. त्याचा एक असा थर बनवून घ्यायचा पानांचा. आता तुम्ही बघाल पानांचा थर कसा व्यवस्थित लावला आहे बाजूबाजूला एकदम व्यवस्थित. आणि नंतर मग तो थर लावून झाल्याच्या नंतर, पानं व्यवस्थित लावून झाल्याच्या नंतर ना, आपण पावटा जो आहे तो पावटा टाकायचा त्याच्यामध्ये आणि तो पावट्याचा पण एक थर बनवायचा. पावट्याच्या शेंगा व्यवस्थित सेट केल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडा ओवा टाकणार आहे. ओवा टाकल्याच्या नंतर त्या पावट्याला एक वेगळाच फ्लेवर येतो आणि आपण जे खाऊन झाल्यावर पचनक्रियेसाठी पण ते चांगलं आहे.
हो.
ओवा, सॉरी,
काय
होय.
बटाटे.
हा ओवा आहे.
काय बोल.
तो ओव्यानंतर आपण बटाटे टाकू. एखादा बटाटा टाकायचा.
चिकन.
तू मोठा आहे बोला तर काय बोलणार पुढे?
टोप नाही ठेवला.
नाही नंतर.
हा, तसं ठेवा, चालेल. बटाटे ह्याच्यात म्हणजे
स्मेल बघ,
हम्म.
पाणी पाणी राहणार नाही जास्त, बटाट्यांना लागेल तर.
चिकनला मस्त असा सुगंध येतोय आत्ताच.
पेस्टचा तो तो पेस्ट लावलेला ना चिकनला, त्याचा वास येतो. बघा ना मसाला कसला झणझणीत वाटतं.
आता
अंडी दे.
माझ्यासाठी
चिकन नंतर अंडी टाकायची,
बस.
व्हाईट व्हाईट
शेंगा.
शेंगा.
तुरीच्या शेंगा.
थोडं थोडं अजून थोडं लागत.
हे 2-3 टाकले शेंगा आम्ही.
मी काय बोलतोय, ओवा टाक ना आता थोडा.
चिकनचा थर लावतोय. आता त्यानंतर पावटा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. पावटा असा मस्त पसरवून घ्यायचा आणि
त्याला भांबूडाचा पाला.
त्यावर बांबुड्याचा पाला लावून घ्यायचा.
असं व्यवस्थित सगळ्या बाजूनी भांबुड्याचा पाला लावून घ्यायचा आहे. बघा किती व्यवस्थित असा थर लागलेला आहे आता. आणि आता त्यावर नंतर मोवा टाकलेला आहे आणि परत त्याच्यावरती चिकनचे पीस.
चिकन
किती मस्त असा कलरफुल झालेला आहे. आता अंडी लावल्याच्या नंतर तो
खूपच छान दिसेल.
मस्त कलर वाटतोय, ऑरेंज, व्हाईट, ग्रीन. हे आमचे मोठे भाऊ पुण्यावरून आले. तर तुम्हाला कसं वाटतंय दादा?
अतिशय सुंदर. मी पण पहिल्यांदाच पोपटी, पहिल्यांदा 15-20 वर्षानंतर पोपटी खातोय आता.
खाणार आहे.
आता अजून एक्साइटमेंट आहे.
रिषा, मजा येते की नाही?
खूप खूप एक्साइटमेंट.
आता तर आपण हे बघून एवढं किती मजा वाटते आपल्याला, आणि तयार झाल्याच्या नंतर काय भारी असेल ना.
हो.
आम्ही तर खूप एक्साइटमेंट आहे मला खायला, काय मजा येईल.
आणि अजून बाकीचं चिकन?
काय बस, ते सगळं थर झालं पुरा.
आताच एवढं मस्त वाटतं तर.
हा.
हा टाका चिकन.
थर सगळा झाला, मडकं कमी पडलं.
चिकन मग पूर्ण नाही, मग मजा नाही मग काय.
चिकन शिवाय मज्जाच नाही.
एवढं चिकन आणलं कशाला खायला?
व्हेज पीस.
आता हे काय ठेवून उपयोग नाही. उद्या गुरुवार आहे,
कोण कोण
चिकन आहे ते आपल्याला आत्ताच करायचं आहे.
इकडं ठेव, हे दे.
हे टाक.
नाही नाही, बस.
अरे नाही टाक.
अरे नाही.
टाका टाका.
आता बांबुड्याच्या पाल्याने वरतून पॅकिंग करायची आपण मस्त. तर झालं असं मित्रांनो की आम्ही ते मडकं व्यवस्थित लावताना, पूर्ण सेट व्यवस्थित करताना शेवटच्या क्षणी भांबोड्याचा पाला लावत असताना ते मडकं ॲक्च्युली खूप वेळा यूज झालं होतं म्हणून ते मडकं फुटलं. पण आमच्याकडे आम्ही ऑलरेडी आणखीन एक मडकं आणून ठेवलं होतं, मग त्यामध्ये आम्ही सगळं परत सेटअप केला. आता तुम्ही पाहू शकता.
टाका ना लसूण, येईल स्वाद.
ओके.
सो गाईज, आता आपलं पोपटी मडक्यामध्ये भरून झालेली आहे आणि आता आपण बागेमध्ये ते मडकं असं उपडं ठेवणार आणि त्याच्या आजूबाजूनी शेणकुड्या लावणार, पेंडा लावणार आणि पुढची प्रोसिजर तुम्ही बघा.
तुम्ही मदत करा ना.
तर मस्तपैकी मडक्याला कव्हर करून घेतले. मडक्याला चारी बाजूनी नंतर पेंडा लावायचा आहे.
हे घ्या, लावा अजून.
थांबा तुम्ही, अंडा कसा आला मला माहिती काय
तर हा आमचा भाऊ, यांनी सगळी ही मेहनत घेतलेली आहे ती खास माझ्यासाठी घेतले.
बाबा माती थांब.
म्हणजे मी मुंबईवरनं आम्ही येणार तो त्याला आम्ही किती महिन्या अगोदर सांगितलं होतं की भावा आपल्याला पोपटी करायची आहे, एकदा तरी करूया. हा प्रिशा, है ना, काकाने किती मदत केली आता.
थांब भरू दादा, थांब रे भरू.
तर आपली हां, तर आता आपलं सुरुवात
थंबनेल असा फोटो आला पाहिजे. थंबनेल.
पोपटी
झालेली आहे पोपटीला. बघा,
थांब थांब, जवळ जवळ जवळ.
समजलं काय?
ओहो, काय फ्लेम झाले मस्त.
या साईडला टाका बरं, टाका.
फुल गरम मायला.
पोपटी.
दादा परफेक्ट करतोय काम खरंच. माझे थोडे एफर्ट्स कमी केलेस.
ग ग ग ग.
तर मित्रांनो, आम्ही हे जवळजवळ 2 तास आहे ना हे आगीनी पेटवलेलं आहे त्या मडक्याच्या भोवती आणि तशीच ते पेटवून ठेवायची 2 तास तरी किमान त्याला असं पेटवत ठेवायचं. ते आगीची धग त्या मडक्याला लागली पाहिजे आणि आतलं जे चिकन वगैरे जे पण पापडी वगैरे आहे ते व्यवस्थित तयार झाली पाहिजे, तरच ती मजा येणार आपल्याला खायला.
तर मित्रांनो, आपली पोपटी तयार झालेली आहे आणि आता आपण घरामध्ये ते कागद वगैरे व्यवस्थित खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ते सगळी मडक्यातलं जे पण काय आहे ते आपण आता बाहेर काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
हे बघ, हे बघ अंड. अयो अयो,
हात नको टाकू. हा हे बघ, काठी काढ, काठी काढ.
काठी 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 काढा.
पानच भरपूर असतात, सात तर.
सादर काय
हा.
असं ते बघ.
ए बाबा,
आला आला आला.
थोडं राहू दे, चल लवकर, गार होईल नाही तर.
हे करा, पसरा झाड पसरा.
बाबाजी चल.
चिडू.
बाबाजी लवकर टेस्ट करून बघा शिजलंय काय.
हे बघ.
टेस्ट करून बघा फक्त. माहिती आहे आम्हाला आले, तुम्ही आता नका हे करू नका. शिजलंय का पण? शिजलंय ना?
तंदुरी असतो ना तंदुरी,
हे मिक्स कर, मिक्स कर.
हो तू आता मिक्सर बोलते
त्याच्यापेक्षा भारी लागतं.
सो फायनली आम्ही सगळेजण
बहिणी.
आम्ही बसतोय येतात.
मसाला सगळं दूध जाऊ.
पोपटी खायला बसलेलो आहे.
ए, आम्ही नुसतं बसताव बसताव, आम्ही नुसती बसताव.
मावशी घे ना.
ए, कशी लागली पोपटी, कशी वाटली ग?
मस्त मस्त. पावटा खायला पाहिजे ते बाबा.
सगळेजण बिझी झालेत खाण्यामध्ये व्यस्त.
हे भाड्या घे चल लवकर.
पोपटी पोपटी.
रिषा, कसं वाटलं तुला
अरे भाई मला
एकदम
पोपटी?
एवढं टेन्शन आलं तुला काय सांगू.
छान वाटलं.
मस्त.
तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
हा आणि कमेंट करायला पण विसरू नका.
सबस्क्राईब.
अंडी कशी लागते भाजी.
Bye bye.